भारतीय संस्कृती, आस्थेचं प्रतीक आणि अध्यात्मक म्हणजेच महाकुंभ. दर बारा वर्षांनी भरणारा हा महाकुंभ मेळा धार्मिक कार्यक्रमच नव्हे तर आपल्या भारत देशातील पौराणिक परंपरा आणि आध्यात्मिक वारसाही जोपासत आहे. ज्या ठिकाणी गंगा, यमुना आणि सरस्वती नद्यांचा संगम होतो ते ठिकाण म्हणजेच prayagraj. prayagrajमधील त्रिवेणी घाट हा साक्षी बनणार आहे विश्वातील सर्वात मोठ्या महाकुंभ मेळ्याचा. नमस्कार, मी मनीषा, तुमचं सर्वांचं माझ्या travel with Manisha या यूट्यूब चॅनलमध्ये मी स्वागत करते. कुंभ या शब्दाचा अर्थ कलशाचा आहे. दर तीन वर्षांनी कुंभमेळा भरतो. त्यापैकीच उज्जैन येथील शिप्रा घाटाजवळ, नाशिक येथील गोदावरी घाटाजवळ, हरिद्वार येथील गंगा घाटाजवळ आणि prayagraj येथील त्रिवेणी घाटाजवळ हा कुंभमेळा भरतो. यंदा महाकुंभ मेळा हा उत्तर प्रदेशमधील prayagraj येथे भरणार आहे. तेरा जानेवारीपासून ते सव्वीस फेब्रुवारीपर्यंत हा पंचेचाळीस दिवसांचा महाकुंभ मेळा असणार आहे. कुंभमेळा हा असा धार्मिक उत्सव आहे की ज्याचे कोणतेही निमंत्रण भाविकांना दिले जात नाही, तरीसुद्धा करोडोच्या संख्येने भाविक या महाकुंभ मेळ्यात उपस्थित राहतात. या कुंभमेळ्यात शाही स्थानाला सुद्धा विशेष महत्त्व आहे. या शाही स्थानात विविध आखाडे आणि त्यातील साधूंना विशेष मान दिला जातो. या महाकुंभमेळ्यात अनेक भाविक, नागासाधू, मठाधिपती, किन्नर, वैष्णव, शैव, नागपंथी, नवनाथपंथी या सर्वांचा सहभाग या महाकुंभमेळ्यात असतो. असे म्हटले जाते की या कुंभमेळ्यात स्नान केल्याने भाविकांची पापातून मुक्तता होते आणि आध्यात्मिक शक्ती वाढते. महाकुंभमेळा दोन हजार पंचवीसचे पहिले शाही स्नान तेरा जानेवारी पौष पौर्णिमेला होणार आहे. चौदा जानेवारीला मकर संक्रांतीनिमित्त भव्य शाही स्नान होणार आहे. एकोणतीस जानेवारीला मौनी अमावस्येनिमित्त भव्य शाही स्नान होणार आहे. तीन फेब्रुवारीला वसंत पंचमीनिमित्त शाही स्नान होणार आहे. बारा फेब्रुवारीला माघ पौर्णिमेला शाही स्नान होणार आहे आणि सव्वीस फेब्रुवारीला महाशिवरात्रीनिमित्त शाही स्नान होणार आहे. या महाकुंभमेळ्यात यावर्षी चाळीस कोटी भाविक विश्वातून येण्याचा अंदाज आहे. उत्तर प्रदेश गव्हर्नमेंटने देखील महाकुंभमेळ्यात विश्वातून येणाऱ्या भाविकांचे चांगल्या पद्धतीने नियोजन केलेले आहे. तर मंडळी, कुंभमेळ्याबद्दलच आपण एक पौराणिक कथा जाणून घेऊया. पौराणिक कथेनुसार ऋषी दुर्वासा यांनी देवांना शाप दिला, त्यामुळे देव अधिकच कमजोर होऊ लागले व लक्ष्मी लुप्त झाली. त्यावरील उपाय म्हणून श्री विष्णूंनी सर्व देवांना समुद्र मंथनाचा उपाय सुचवला. समुद्र मंथन एकट्या देवांना करणे शक्य नव्हते, त्यामुळे दानवांनाही या समुद्र मंथनात सहभागी करण्यात आले. भगवान विष्णूंनी त्यासाठी कूर्म अवतार धारण केला होता. प्रथम समुद्र मंथनातून हालाहल विष बाहेर पडले, ते महादेवांनी आपल्या कंठात धारण केले, त्यामुळे त्यांना नीलकंठ या नावाने ओळखले जाते. या समुद्र मंथनातून अनेक रत्न निघाली. शेवटी धन्वंतरी अमृत घेऊन बाहेर आला.
अमृत पाहताच देव आणि दानवांमध्ये भांडणे चालू झाली. इंद्राचा मुलगा जयंत याने अमृत कलश उचलला. अमृत कलश हा दानवांच्या हाती लागू नये म्हणून तो बारा दिवस अमृत कलश घेऊन फिरत होता. त्या दरम्यान ज्या ठिकाणी त्याने अमृत कलश ठेवला त्या चार ठिकाणी दर तीन वर्षांनी Kumbh Mela भरला जातो. असे मानले जाते की देवांचा एक दिवस मनुष्याच्या एका वर्षाप्रमाणे असतो, म्हणूनच जयंत फिरत असलेले बारा दिवस म्हणजेच आपले बारा वर्ष होईल. त्यामुळेच Kumbh Mela हा पुन्हा येण्यासाठी एका ठिकाणाला बारा वर्षे लागतात. prayagraj येथे असलेल्या भव्य अशा महाकुंभमेळ्याला आवर्जून तुम्ही सुद्धा भेट द्या. हा Kumbh Mela आपल्या सनातन धर्माचा आध्यात्मिक वारसा जोपासत आहे. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटद्वारे कळवा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.